लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, लोक परिषद न्यूज.
छत्रपती संभाजीनगरात संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांची सहाशे एकोणपन्नासावी जयंती उत्साहात साजरी. छत्रपती संभाजीनगर संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची जयंती महोत्सव समिती छत्रपती संभाजीनगर यांच्यातर्फे संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांची सहाशे एकोणपन्नासावी जयंती शहरातील क्रांती चौक येथे मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. या निमित्त आयोजित भव्य शोभायात्रेची सुरुवात क्रांती चौकातून करण्यात आली. ही शोभायात्रा पैठण गेटमार्गे औरंगपुरा येथे पोहोचून महात्मा फुले पुतळा येथे समारोप करण्यात आला. शोभायात्रेचे उद्घाटन विधान परिषदेचे आमदार संजय केणेकर व बदनापूरचे आमदार नारायण कुचे यांच्या हस्ते झाले. शोभायात्रेत संत गुरु रविदास महाराजांच्या प्रतिमेची आकर्षक सजावट करण्यात आली. ढोलताशांच्या गजरात भजन कीर्तन संतवाणीच्या घोषणांसह संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. मन चंगा तो कठौती में गंगा या विचारांचा जयघोष सर्वत्र करण्यात येत होता. कार्यक्रमाला नगरसेवक नंदलाल गवडी, केंद्रीय उत्सव समितीचे अध्यक्ष चंद्रकांत गोरे, कार्याध्यक्ष सुभाष बोरोदे, कोषाध्यक्ष सुरेश गवडी, महिला अध्यक्ष आशाताई बरसावणे, हरिदास पुसे, संजय जाटवे, प्रभू कटारे, चेतन डोंगरे, प्रसिद्धी प्रमुख प्रवीण बोरुडे यांच्यासह समाजातील मान्यवर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी संत गुरु रविदास महाराजांच्या समता, बंधुता, मानवता, सामाजिक न्यायाच्या विचारांचा अंगीकार करण्याचे आवाहन केले. कार्यक्रम शांततेत व उत्साहात पार पडला.
रविदास महाराज की. आवाजच नाही आहे लाडक्या बहिणीमध्ये बी. संत शिरोमणी गुरु रविदास महाराज की जय. संत शिरोमणी गुरु रविदास महाराज, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या आपल्या गुरु रविदास महाराज जयंतीच्या महोत्सवानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सहकारी, भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे सरचिटणीस व आमदार आदरणीय संजय भाऊ केनेकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले नवनिर्वाचित सुरेश ढवळेपेक्षा अगोदर पोराचं नाव घ्यावं लागेल, कारण की नगरसेवक आहे ना आता नंदूभाऊ गवळी, बरोबर आहे ना? नाही तर पुन्हा तू म्हणू नका ताई, तुम्ही माणसांनी मी झालो त्र्याहत्तर वर्षाचा, माझ्या नावाच्या पोराच घेतलं. आदरणीय सुरेश भाऊ ढवळे, आदरणीय सुभाष, गेल्या दहा वर्षानंतर मी जयंतीत आलो.
जालन्यात गेलो, ईश्वर भाऊ बरोबर आहे, दिलीप भाऊ बरोबर आहे, तुम्ही अध्यक्ष होते आता, ओके परमेश्वर भाऊ. आणि पहिली जयंती आम.
मी एवढं सांगू इच्छितो की साहेब, आता सन्माननीय नारायणजी कुचे साहेब, आम्हाला पण अभिमान आहे की तुम्ही चर्मकार समाजाचे आहात. आमदार संजयजी केनेकर साहेब, मी या मंचावरून सर आपल्याला विनंती करतोय, आमदार नारायण कुचे साहेब आणि संजय केनेकर साहेब, साहेब आमच्या समाजासाठी आपण संत रविदास भवनसाठी जागा द्यावी आणि भव्य असं संत रविदास भवन उभं करावून आपण द्यावं. फक्त आपण या जयंती सोहळ्यात आलात, आपण आपलं मार्गदर्शन केलं त्याबद्दल आभारी आहोत. परंतु संत रविदास भवन एक चांगलं संत रविदास स्मारक आणि त्या भव्य अशी जागा आपण उपस्थित करून संत रविदास भवन उभा करून द्यावं एवढी विनंती करतो. जय वीर, जय रविदास, जय भीम.
नगर शहरामध्ये विविध भागातून संत रविदास महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने समाज बांधव, भगिनी, मुलाबाळा सुद्धा आज जयंतीमध्ये साजरे सामील झाले. त्या सर्व वाडवाड समितीचा वाडवाड समितीचा आम्ही आभार मानतो आणि जास्तीत जास्त संख्येने समाज आला त्यांचा बी आभार मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही वर-, पुढच्या वर्षी अजून वाडावाडामध्ये जाऊन, प्रभागामध्ये जाऊन आमच्या समाजाचं संघटन करणार आहोत.
संत रविदास महाराजांचा, संत रविदास महाराजांचा, रविदास शक्ती, रविदास शक्ती, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुले.
अध्यक्ष अध्यक्ष अमर है, अमर है, विजय हो.
महाराजांच्या सहाशे एकोणपन्नासव्या जयंतीनिमित्त आज केंद्रीय उत्सव समिती आयोजित आणि सर्व आपल्या संभाजीनगर प्रभागामधून जे रथयात्रा प्रत्येक वार्डातून समाज बांधव सम, समाज बांधव बंधू भगिनी रविदासी समाजाच्या सगळ्या लोकांनी उत्स्फूर्तपणे जे जयंतीला साथ दिली आणि आपण जो संत रविदास महाराजांचा जो विचार आहे शांततेचा, समतेचा, मानवतेचा, त्या अनुषंगाला विचारास प्रेरणा घेऊन आपण जी उत्सव समितीची मिरवणूक भव्य मिरवणूक जी काढलेली ती शांततेत पार पडली, त्याबद्दल मी आपल्या केंद्रीय समितीच्या वतीने मी आपल्या सर्व वार्डातल्या सगळ्या समाजांचे मी ऋणी आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवून सर्व लोकांनी जो सपोर्ट केला आणि त्याबद्दल हा जयंती उत्सव यशस्वी होण्यामध्ये सर्व सुरेश गवळे साहेब कोषाध्यक्ष, बरोदे साहेब, आपल्या समितीचे वार्डातले जे लोकांनी साथ दिली त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आणि आभारी राहील. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून धन्यवाद मानतो आणि पुढच्या वर्षी आणखीन चांगल्या पद्धतीने जयंती साजरी करतील असा आपण सगळेजण प्रयत्न करू.
आज मिरवणुकीमध्ये किती गाड्या काढण्यात आल्या होत्या?
आज मिरवणुकीमध्ये कमीत कमी दहा ते पंधरा गाड्या आल्या होत्या. आज आपल्या मिरवणुकीमध्ये अं, नामदार अं, संजय केनेकर साहेब, आमदार नारायण कुचे साहेब, आपले नवनिर्वाचित नंदलाल सुरेश गवळी साहेब यांनी, नगरसेवक यांनी जे आपल्याला साथ दिली, आपल्या अं, समाजाचे भूषण असलेले उपस्थित राहिले त्याबद्दलही मी त्यांचे आभार मानतो.
शोभायात्रेची सुरुवात कुठून झाली आणि कुठे समाप्ती झाली?
शोभायात्रेची सुरुवात आपल्या क्रांती चौक पासून आणि महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले औरंगपुरा पुतळ्यापर्यंत त्यांचा समारोप होऊन इथं.
संत रविदास महाराजांचा,
आपलं नाव सांगा.
ॲडव्होकेट चंद्रकांत गोरे, केंद्रीय उत्सव समिती अध्यक्ष.
छत्रपती शिवाजी महाराजांचा,
आपल्या सोबतच्या सर्व पदाधिकारी.
माझ्यासोबत कार्याध्यक्ष बरोदे साहेब, कोषाध्यक्ष सुरेश गोळे साहेब, संजय चिकसे साहेब, डॉक्टर वणवणे साहेब, महिला अध्यक्ष आशा बिरसुने ताई आणि या सर्वांनी आठ दिवस अहोरात्र कष्ट करून जी जयंती यशस्वी करण्यामध्ये सगळे पदाधिकारी आणि कोणाचे नाव राहिले असेल तर सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो.
संत रविदास महाराजांचा, रविदास शक्ती, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, माता सावित्रीबाई फुलेंचा.
एक मिनिट, तुम्ही बोला. शॉर्टकट बोलतो, शॉर्टकट शॉर्टकट महत्वाचं. एक एक
संभाजीनगर येथे गुरु संत रविदास महाराजांची सहाशे एकोणपन्नासवी जयंती या केंद्रीय उत्सव जयंती समितीनं फार थाटामाटात ही जयंती साजरी केली. नियोजनबद्ध सर्व रथ आणि आमच्या समाजाचे भूषण आमदार कुचे साहेब तसेच आमदार केनेकर साहेब सर्वजण या उपस्थित होते आणि आमचे नवनियुक्त नगरसेवक आदरणीय नंदलाल गवळे सर सुद्धा उपस्थित होते. आणि नियोजनबद्ध क्रांती चौक येथून आपल्या महात्मा फुले यांच्या पुतळ्यापर्यंत ही जयंती फार मोठ्या उत्साहानं मिरवणूक आली आणि आमच्या सगळ्या समाजाच्या वतीनं या केंद्रीय उत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय गोरे सर, ॲडव्होकेट चंद्रकांतजी गोरे सर, आपले कोषाध्यक्ष आदरणीय सुरेशजी गवळी आणि कार्याध्यक्ष सुभाषजी बरोद आणि सगळ्या समाज बांधवातर्फे मी या केंद्रीय उत्सव समितीचा आभार मानतो. नियोजनबद्ध आणि सगळ्या पोलीस प्रशासनाने सुद्धा मदत केली आणि वेळेमध्ये या जयंतीचं विसर्जन झालं आणि सर्व वार्ताहरचं आणि सर्व समाज बांधवांचं, महिला मंडळाचं आणि विमानतळाला संत रविदासचं नाव दिलं त्याबद्दल शासनाचं सुद्धा या केंद्रीय उत्सव समितीच्या वतीनं आभार मानणे.
चला, आपलं नाव सर?
हा, डोंगरे, रमेश रामदास डोंगरे.
तसेच आपल्यासोबत जयंतीचे कार्याध्यक्ष सुभाषजी बरोदे आहेत, ते दोन मिनिटं बोलतील.
अ, तुम्ही जयंतीचे कार्याध्यक्ष होतात, जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली, काय सांगाल याबद्दल?
खरं सांगायचं तर आज संत शिरोमणी गुरु रविदास जयंती समाजाच्या सर्व बहुभाषिक चर्मकार समाजाने या ठिकाणी फार उत्साहात सहभाग घेतला आणि अतिशय उत्साहाने मागच्या दोन तीन वर्षापासून कम खंड कमी जास्त होत होता, यावर्षी सर्वात जास्त सहभाग सर्वांनी नोंदवला आणि सर्व समाजाने कुठल्याही हेवादावा किंवा कोणत्याही मतभेद न करता सर्वांनी सहभाग नोंदवून ही जयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली, त्याबद्दल सर्व समाज बांधवांचा मी आभार मानतो.
या निमित्ताने समाजात बांधवांना तुम्ही काय आवाहन करणार जयंतीच्या उपलक्षामध्ये?
मी असं आवाहन करेल की संत गुरु रविदासांची जी वाणी आहे, त्यांचे विविध दोहे आहे, त्या दोह्याच्या अनुषंगाने समाजाने बराचसा बोध घेऊन एक संघटन व्यवस्थित करावं आणि मी तर म्हणेल की समाजाने आपल्या बऱ्याचशा मुलांना एक चांगल्या स्तरावरती विविध पदावरती नेण्यासाठी त्यांनी शैक्षणिक दर्जा सुधारावा. विविध छोट्या छोट्या कॉलन्यामध्ये आपल्या समाजाचे मुलं बरेच बेकार आहे आणि त्यांना चांगले दर्जादार शिक्षण देऊन स्वतः व्यसनापासून आपण स्वतः दूर व्हावं आणि मुलांकडे विशेष लक्ष द्यावं आणि आपले मुलं एक देशाचे आदर्श बाबासाहेबांच्या विचारातले मुलं घडावे, हीच मी सगळ्या समाजाला आवाहन करतो आणि थांबतो.
समाज बांधवाकडून स्मारकाची पण मोठी मागणी करण्यात आली होती आज कार्यक्रमाच्या ठिकाणी, याबद्दल काय सांगाल?
शासन याबाबत शासनाच्या बाबतीत आपल्या माननीय आमदार साहेब आणि केनेकर साहेब यांच्या उपस्थितीत समाजाने एक संत रविदास भवन छत्रपती संभाजीनगरमध्ये व्हावं अशी इच्छा व्यक्त केली आणि मागणीही केलेली. पण मी आशा व्यक्त करतो की कुचे साहेब आणि केनेकर साहेब हे शासन दरबारी या बाबतीत पाठपुरावा करून निश्चित शहरामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये मुंबईसारखा संत रविदास भवन ज्या.